श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आता दोन नोव्हेंबरला आहे भागवत एकादशी. तर या एकादशीचं महत्त्व काय आहे, त्याचा उपवास कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या दिवशी सेवा कोणत्या करायच्या आणि त्या दिवशी असणारे तुळशीचे महत्त्व हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता एकादशी हा दिवस हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात. एक शुक्ल पक्षात प्रकाशाचा वाढता काळ म्हणजे शुक्ल पक्षातील एकादशी आणि कृष्ण पक्षामध्ये अंधाराचा काळ म्हणजेच कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी ही भागवत एकादशी म्हणून ओळखली जाते. आता भागवत एकादशीचे धार्मिक महत्त्व काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केली जाते. श्री विष्णूंचे स्मरण, नामस्मरण आणि भगवद्गीतेचे पठण विशेष फलदायी मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी उपवास, जागरण केल्याने सर्व पापांचे क्षालन होते, मन शुद्ध होते आणि भक्ताला मोक्षप्राप्तीची प्राप्तता मिळते. ज्यांचे लग्न जमत नाही किंवा वैवाहिक जीवनात अडथळे येतात त्यांनी या दिवशी उपवास करून श्री विष्णूची आराधना करावी. विशेषतः ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. भागवत एकादशीला भागवत पुराणाचे पारायण, कथा किंवा श्रवण केल्याने आयुष्यातील संकटे दूर होतात आणि सद्बुद्धी व भक्तिभाव वाढतो. या दिवशी केलेले दान, पूजा आणि जप यांचे फळ कोटी गुणा वाढून मिळते असे धर्मग्रंथात सांगतात. आता बघा, बऱ्याच बऱ्याच असं पण असतं की आता बऱ्याच तिथी असतात, अमावस्या असते, पौर्णिमा असते किंवा एकादशी, कुठ परत नंतर अक्षय तृतीया झालं, परत नंतर आपलं ते पितृपक्ष झालं, ह्या विशेष तिथी आहेत. आणि या विशेष तिथीमध्ये आपण जे दान केलेलं असतं ना, अन्नदान असो, वस्त्रदान असो, हिरण्यदान असो, काही असो, या दानाला खूप महत्त्व असते आणि या दानाचं फळ सुद्धा आपल्याला अधिक पटीनं लाभत असतं. तर आता बघा, ह्या भागवत एकादशीचा उपवास कसा करायचा आहे हे आपण यामध्ये बघूया. या म्हणजे आता समजा भागवत एकादशी रविवारी आहे तर शनिवारीच असं सांगितलं जातं की त्याच्या आदल्या दिवशीपासूनच लसूण असेल, कांदा असेल किंवा मांसाहार असेल या सगळ्या गोष्टींचा त्याग केला पाहिजे. म्हणजे त्या दिवशी आपण शनिवारी संध्याकाळी जेवण करतो त्या दिवशीच लसूण, कांदा, मांसाहार, मद्यपदार्थ जे असतात ना हे वर्ज्य केले जातात एकादशीच्या आदल्या दिवशीपासूनच. पण आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे, एकादशीच्या दिवशी कांदा, लसूण वगैरे खाल्लं जात नाही. असो, म्हणजे प्रत्येकाची मनोभावना, असं काही नाही याच दिवशी पाळलं पाहिजे. पण बऱ्याच ठिकाणी एकादशीच्या आदल्या दिवशीपासूनच कांदा, लसूण वगैरे वर्ज्य केलं जातं. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून भगवान विष्णूला तुळशीपत्र अर्पण करायचे असतात.
त्या दिवशी दिवसभर उपवासच करायचा असतो. म्हणजे सकाळी पण आपण फलाहार किंवा फराळाचं शाबू वगैरे खाऊ शकतो आणि दुपारी पण दुपारी म्हणजे त्या दिवशी संध्याकाळी सुद्धा फलाहार किंवा शाबूची खिचडी किंवा भगर वगैरे असंच खाल्लं जातं. म्हणजे एकादशीचा जो उपवास असतो तो दिवसभर करायचा असतो आणि तो उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सोडायचा असतो. मग आता ज्या दिवशी तू दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला उपवास सोडण्याच्या आधी तुम्ही एखाद्या ब्राह्मणांना भोजन देऊ शकता किंवा एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा थोडासा शिधा वगैरे तुम्ही नेऊन किंवा प्रसाद वगैरे अर्पण करून हा उपवास एकादशीचा तुम्ही सोडू शकता. तर आता उपवास कसा करायचा हे समजलंच असेल. तर आता आपण बघणार आहोत त्या दिवशी कोणती सेवा करावी किंवा त्या दिवशी भागवत एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा, तुलसी तुलसी मातेची पूजा कशी करावी हे पण आपण बघणार आहोत. तर बघा, भागवत एकादशीच्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी लवकर उठून सुशोभित वगैरे होऊन ज्यावेळेस तुम्ही देवाची पूजा वगैरे करणार आहात, मग आता तुमच्याकडं विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर हे दोन्हीही नसेल तर तुमच्याकडं बाळकृष्णाची तर मूर्ती असेलच. बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक वगैरे करून पंचामृताने अभिषेक करा किंवा पाण्याने करा. हा अभिषेक करून झाल्याच्या नंतर बाळकृष्ण देवताची व्यवस्थित पूजा अर्चा वगैरे करून त्यांना स्वच्छ कपड्यांनी पुसून त्यांना त्यांच्या जागी ठेवून द्यायचं आहे. परत त्यांची गंध, अक्षदा, फूल, दीप, धूप, नैवेद्य दाखवून पूजा करायची. आणि ज्यावेळी तुम्ही हे सगळी पूजा अर्चा वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही ज्यावेळी सेवा करणार आहात त्या दिवशी त्या दिवशी म्हणजे त्यावेळेस तुम्हाला तुलसीपत्र लागणार आहे. तर बघा, आता बऱ्याच ठिकाणी एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करत नाहीत आणि त्या दिवशी तुलसीपत्र सुद्धा तोडत नाहीत. मग तुम्ही शनिवारी तुलसीपत्र तोडून ठेवू शकता. तुलसीपत्र तोडा. मग तुम्हाला त्या दिवशी आता एक हजार तुलसीपत्र जर आपण ते पण आपल्याला विष्णू सहस्रनामावली जर म्हणायचं झालं, त्याची सेवा करायची असेल तर एक हजार तुलसीपत्र लागतील. आता ते तेवढे नसतील तर तुम्ही एक पण घेऊ शकता. म्हणजे काय तुम्ही दोन चार तुळशीपत्र घेतले त्यातलं तुम्हाला एकही असेल तर तुम्हाला चालेल. आता ते एक तुळशीपत्र घ्यायचं, ते पाण्यामध्ये बुडवायचं, गायत्री मंत्र म्हणायचा आणि ज्या वेळेस तुम्ही बाळकृष्ण देवता देवतांवरती हे तुलसीपत्र अर्पण करणार आहेत त्यावेळेस ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा केला तरी चालेल किंवा तुम्हाला एक हजार आठ वेळा हा जप करायचा असेल तरी चालेल किंवा तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करत करत करून जर हे तुळसीपत्र व्हायचं असेल तरी तुम्ही ही पण सेवा करू शकता. परत विष्णू सहस्रनामावली जी आहे, समजा आता तुम्ही विष्णू सहस्रनाम एक ना, नाव घेतलं आणि ते तुळशीपत्र ठेवलं, परत घेतलं परत ठेवलं तरी चालेल. असं काही नाही की एक हजारच तुळशीपत्र पाहिजे, तुम्ही एक घेऊन जरी सेवा केली तरी चालतं.
बघा, सेवेला अनन्यसाधारण महत्त्व असतं. असं नाही की देवां देव आपल्याकडून कधीच अपेक्षा करत नसतात की तुम्ही हेच करा तेच करा, अजिबात नाही. तर ते फक्त सेवेचे भुकेले असतात आणि आपण त्यांना मनातून प्रेमळ भावनेने आणि खूप शुद्ध अंतकरणाने त्यांना जर आपण त्यांचं सेवा केली तर नक्कीच या गोष्टीचं सुद्धा फळ आपल्याला खूप चांगल्या पटीनं मिळत असतं. आता जे भागवत एकादशीची पूजा अर्चा करतात किंवा एकादशी वगैरे पकडत असतात तर त्यां त्यांना जी फलश्रुती मिळत असते तर ती काय मिळते? पापांपासून मुक्ती होते, मनशांती होते, वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनातील अडथळ्यांपासून सुद्धा त्यांची सुटका होते आणि अखेरीस भगवत प्राप्ती सुद्धा लाभते. म्हणजे जर आपण ही सेवा केली तर ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आपल्याला मिळू शकतात. आणि समजा तुम्हाला जर ही सेवा करायला नाही जमलं, समजा आता बऱ्याच जण ऑफिसला जातात, काही जॉबवरती आहेत, तर तुम्ही त्या दिवशी श्री विष्णवे नमः श्री विष्णवे नमः या मंत्राचा जप तुम्ही दिवसभर करू शकता किंवा ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा जप तुम्ही दिवसभर करू शकता. तर आता आपण अजून दुसरं पण बघणार आहोत की त्या दिवशी तुळशी तुळशीची पूजा पण जी आहे ती आपल्याला करायची आहे आणि परत लक्ष्मी प्राप्ती लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा अतिशय प्रभावी उपाय आहेत, ते पण आपण बघूया. तुळशी माता ही श्री विष्णूंची प्रिय आहे आणि भगवान विष्णू हे लक्ष्मींचे स्वामी आहेत, ज्यामुळे त्यामुळे ज्या घरात तुळशी माता राहतात त्या घरात लक्ष्मी देवी आपोआप स्थिर होतात. पण काही विशिष्ट उपाय केल्यास धनलाभ, सुख समृद्धी आणि लक्ष्मीची स्थैर्यता खूप वाढते. तर आता बघा, <clears throat> तुळशी वृंदावनात दररोज दीप लावावा. म्हणजेच बघा, असं पण म्हटलं जातं की रोज तुळशीपाशी तुपाचा जर दिवा लावला तर त्या घरामधून अलक्ष त्या घरामधून खूप लक्ष्मीची प्राप्ती होते. त्या घरामध्ये कधीही अलक्ष्मी येत नाही, तर लक्ष्मी चिरकाल टिकून राहते. त्यामुळे तुपाचा दिवा लावल्याचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीपुढे एक दिवा लावायचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा जप करायचा. आणि ज्यावेळेस आपण तुपाचा दिवा लावत असतो ना त्यावेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असतात. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, दरिद्रता नष्ट होते आणि लक्ष्मी स्थिर राहते. आणि त्या आता बघा, शुक्रवार किंवा गुरुवारी सुद्धा तुळशीला पिवळं वस्त्र अर्पण करायचं. शुक्रवारी किंवा गुरुवारी तुळशीला पिवळं वस्त्र अर्पण करायचं किंवा लालही केलं तरी चालेल, पण पिवळं वस्त्र हे विष्णू विष्णूंचं आवडतं आहे, त्याच्यामुळं आपण पिवळं वस्त्र त्याला परिधान करायचं आहे तुळशी मातेला. आणि तुळशी मातेची विधिवत पूजा वगैरे करून सेवा पण करायची आहे. तर तुळशीच्या झाडाला पिवळा किंवा लाल कपडा बांधायचा आणि त्या दिवशी तुळशी मातेला कच्चं दूध आणि हळद सुद्धा अर्पण केल्याने सुद्धा लक्ष्मी प्राप्ती घरामध्ये होते. घरात धनहानी होत नाही आणि जो घरामध्ये पैसा येतो ना तो चिरकाल टिकून राहतो. ही सेवा मी पण केली आहे आणि याचा खूप छान अनुभव येतो. बघा, आता ज्या दिवशी तुम्ही हे करणार आहात म्हणजेच कच्चं दूध असतं ना, कच्चं दूध घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि एका चमच्यानी म्हणजे चमच्यानी असं आपण जसं घरातल्या देवांचा अभिषेक करतो तसं तुळशी मातेच्या बुंध्यावरती ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुळशी मातेला सुद्धा त्या दुधाचा आणि त्या हळदीचा अभिषेक करायचा. हे केल्यावरती सुद्धा खूप छान अनुभव येतो. स्वतः मी केलेला, तुम्ही पण करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पण अनुभव आला असेलच तर. त्या दिवशी हलका गंध, हळद कुंकू लावायची, तुळशी मातेला गोड नैवेद्य, साखर किंवा खडी साखर द्यायची. याचा फायदा काय होतो, लक्ष्मीदेवी प्रसन्न होतात आणि अचानक धनलाभाच्या संधी निर्माण होतात. आणि ज्या दिवशी तुम्ही तुळशीचा तुळशी मातेंची पूजा वगैरे करताना, तुम्ही ज्या दिवशी अभिषेक वगैरे करताना तिथंच आपल्याला म्हणजे अचानक अचानक स्वरूपामध्ये सुद्धा तिथं काळ्या मुंग्या असतात ना, त्या काळ्या मुंग्या येऊन त्या साखर खाऊ लागतात. आता कुणी म्हणेल अंधश्रद्धा, पण असं नाही आहे, ज्याचा त्याचा तो भाग समजण्याचा. पण माझा तरी अनुभव मी सांगते, ज्यावेळेस पण मी हा अभिषेक करते तर अंगणामध्ये काळ्या मुंग्या अचानक होणं किंवा तुळशी मातेपाशी अचानक काळ्या मुंग्या वगैरे होणं, ह्या खूप गोष्टी असतात. आणि ह्याचा खरंच माझा या गोष्टींवरती माझा प्रचंड विश्वास आहे आणि तुमचा पण असेलच अशी मी कृपा करते आणि असावा. कारण बघा, आजकाल धार्मिक गोष्टींना सुद्धा खूप महत्त्व दिलं पाहिजे, कारण हे आता सध्याचं वातावरण सध्या खूप वेगळं आहे. त्याच्यामुळे धार्मिक गोष्टींना अनुसरून आयुष्यामध्ये जर सगळ्या गोष्टींसाठी प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला सुद्धा त्या प्रयत्नांना यश मिळत असतं. आता तुळशीची पाने आणि श्री विष्णूंचं पूजन हे सुद्धा इतकं महत्त्वाचं आहे. प्रत्येक गुरुवारी किंवा एकादशीला श्री विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करून विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली हे दोन्हीही नाही जमलं तरी सुद्धा ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून किंवा एक हजार आठ वेळा एकशे आठ वेळा जप करून जरी तुळशीपत्र बाळकृष्ण देवतांवरती जरी अर्पण केलं तरी सुद्धा त्या गोष्टीचा खूप चांगला अनुभव येतो. आणि ज्यावेळेस तुम्ही एक हजार तुळशीपत्र अर्पण करत असता त्यावेळेस तुळशीचं तुळशी अर्चन केल्याचं पवित्र खूप चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. तर बघा, आता अजून एक दुसरा उपाय सांगते. तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जल तर अर्पण करायचंच असतं. सकाळ रोज स्नानाच्या नंतर सगळं घरातलं वगैरे आवरून मी सुद्धा रोज सकाळी आधी सूर्य देवतांना जल अर्पण करायचं आणि मग नंतर तुलसी मातेला जल अर्पण करायचं आणि मग बाकीची कामं आटपायची आणि मग घरातली पूजा वगैरे करायची. कारण तिथूनच दिवसाची सुरुवात झाल्याच्या नंतर सुद्धा खूप छान वाटतं आणि पवित्र वाटतं आणि घरामध्ये लक्ष्मी चिरकाल टिकून राहते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, अशा छोट्या छोट्या गोष्टी केल्यानेच घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि घरामधली सगळी अडलेली कामे सुद्धा मार्गी लागतात. आता <clears throat> अजून एक तुम्हाला खूप छान प्रभावी उपाय सांगते. तुळशी मातेच्या मुळाशी एक रुपया किंवा पंचधातूचं किंवा तांब्याचं एक नाणं तुळशी मातेच्या बुंध्याशी ठेवायचं आणि रोज त्या नाण्याची तुम्ही पूजा वगैरे करू शकता. पूजा वगैरे करून धूप दीप अगरबत्ती ओवाळून तुळशी मातेला प्रार्थना करायची, हे तुलसी माते, माझ्या घरामध्ये धन साठवणूक, खर्च कमी होणे आणि नशीब माझं नशीब चांगलं उघडू दे हीच तुझ्या चरणी प्रार्थना आणि माझ्या हातून काही चुका होऊ देऊ नको, माझ्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडू देऊ नको, माझ्या घरामध्ये सतत तुझा वास राहू दे हीच तुझ्या चरणी प्रार्थना, असं म्हणून तुम्ही तुलसी मातेला प्रार्थना करायची. तुलसी मातेला शक्य असल्यास सात प्रदक्षिणा घाला, अकरा प्रदक्षिणा घाला किंवा एक घाला, असं काही नाही. एवढं बोलून प्रार्थना करून झाल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच थोड्याच दिवसामध्ये घरामध्ये अनुभव येईल. पैसा टिकून राहणं किंवा घरामध्ये सुख, शांती, समाधान. बघा, बऱ्याच ठिकाणी असं असतं, खूप पैसा असतो पण घरात सुख, शांती, समाधान नसतं. या पैशाला काही अर्थ नाही. तर याप्रमाणेच आपल्या घरामध्ये सुद्धा सुख, शांती, समाधान, स्थैर्य लाभावं ही देवांच्या पंचरणी, महाराजांच्या पंचरणी आणि तुलसी मातेच्या पंचरणी प्रार्थना. परत आपल्या घरामध्ये ना रोज आपण ज्यावेळेस पूजा वगैरे करतो ना, आता तुमच्या घरामध्ये तुम्ही पूजा वगैरे केली, देवाला नमस्कार केला, त्यावेळेस पण तुम्ही ना रोज कुलदैवतेचं सुद्धा स्मरण करायचं असतं. कुलदैवत असो, मग आता तुमचं कुलदैवत असो, कुलदेवी असो, या दोन्हींचं स्मरण करायचं आणि आपण तिथून आपल्या दिवसाला सुरुवात करायची. बघा, थोड्याच दिवसामध्ये खूप छान तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. तुम्ही पण हे करा, मी पण स्वतः तर करतेच आणि तुम्हाला पण अनुभव आल्यास नक्की कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.